येत्या विधानसभेत मराठा आरक्षणाचा मुद्दा जोरदार तापणार आहे याचे साफ संकेत मिळत आहेत. त्याचवेळी shiv sena उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी एक गुगली टाकली आहे. त्यांच्या गुगलीवर भाजप मात्र क्लीन बोल्ड होण्याची खूपच शक्यता निर्माण झाली आहे. मराठा आरक्षणासाठी सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीत राज्यात वेळ घालवण्यापेक्षा आपण सगळ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे गेलं पाहिजे. तेच यावर केंद्र सरकारचे प्रमुख म्हणून तोडगा काढू शकतात. या बाबतीत उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले ते आपण ऐकूयात.
सर्वांनी, मग त्याच्यात मराठा असतील, ओबीसी असतील, धनगर असतील, सर्वांनी मोदींकडे जावं. कारण मोदी सुद्धा नेहमी सांगतात पिछडे जाती जमाती का असं म्हणून ते त्यांचं ते नेहमीचं ते एक सांगतात की त्यांची कशी काय बॅकग्राऊंड होती, लहानपणी ते कसे काय गरीब होते, गरिबीतला संघर्ष त्यांना चांगला माहिती आहे, तर तो संघर्ष त्यांच्या अनुभवाला आलेला आहे. मग या बाबतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीत मोदी देतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
आता तुम्ही ऐकलं ठाकरेंनी कशी गुगली टाकली आहे. कारण काय तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे कधी जातीपातीत विश्वास ठेवत नव्हते. उद्धव ठाकरे ही त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवत चाललेत. मात्र आता राज्यात मराठा ओबीसी वाद पेटलाय. एकाला जवळ केलं तर दुसरा दुखावणार, दुसऱ्याला जवळ केलं तर पहिला दुरावणार. याच गोष्टीचं भान काहीसं भाजपला नीट ठेवता आलेलं नाहीये. विशेषतःने ब्राह्मण नेते असलेल्या devendra fadnavis आंच्या विरोधात Manoj Jarange ंनी तर रानच उठवलंय. राज्यातील सर्वात मोठे भाजप नेते असलेले माजी मुख्यमंत्री हे ठाकरेंचेही टार्गेट आहेत. फडणवीसांवर अमित शहांची खप्पा मर्जी आहे. अशा स्थितीत हा आरक्षणवादाचा चेंडू गुगली करून मोदींसमोर टाकल्याने पंतप्रधान ही गुगली नीट खेळू शकले नाहीत तर राज्यात भाजप क्लीन बोल्ड होऊ शकतो. दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा आहेत, त्यामुळे तेही मराठ्यांविरोधात फारसे आक्रमक होऊ शकत नाहीत. ओबीसींबरोबर पंगा घेतला तर सुपडा साफ होऊ शकतो. त्या उलट ठाकरेंची shiv sena मात्र कुण्या एका समाजाबरोबर जात नाहीये. मोदींकडे बोट दाखवून मजा बघतंय. शरद पवारांना तर हेच हवंय. Sharad pawar आणि ठाकरेंना सहानुभूती आहे. राज्यात आणि केंद्रात भाजप सत्तेत असताना ताकदवान मोदी संसदेतून आरक्षण देऊ शकले नाही तर भाजपचा महाराष्ट्रात तरी कार्यक्रम लागलाच म्हणून समजा. भाजप विरोधक सध्या तरी म्हणतायत मान गए उद्धवजी.